महायुती आणि मविआला आता तिसऱ्या पक्षानं आव्हान दिलेलं आहे. OBC नेते Prakash Shendgeenनी OBCंच्या स्वतंत्र पक्षाची घोषणा केली आहे. यानंतर आता OBCंच्या पक्षाची रणनीती ठरलेली आहे. Prakash Shendgeenनी स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुका या स्वबळावरती लढणार असल्याचं Prakash Shendgeenनी स्पष्ट केलेलं आहे. 6 जागांवरती OBCंचा पक्ष मैदानात उतरणार असून Shendgeenनी याची आता घोषणा केलेली आहे. बीड, नांदेड, हिंगोली, परभणीसह आणखीन 2 जागांवरती OBC पक्ष निवडणूक लढवणार आहे. बीडमधून टीपी मुंडे तर सांगलीची जागा स्वतः Prakash Shendage आता मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते.
समस्त OBC आणि भटके विमुक्त कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, समाज बांधवांना, की आपण आता कुणाची तमा न बाळगता या ठिकाणी आता ह्या आपल्या हक्काचं जे हक्काचा आपला पक्ष येत आहे ह्याच्या मागं आपण ठामपणे आपण उभा राहा. मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, दलित म्हणजे मुस्लिम OBC असतील, हे दलित आणि मुस्लिमांना सुद्धा सोबत घेण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि त्या दृष्टीतून पुढे जे काही घडामोडी घडतील त्या घडामोडी आपल्याकडं आपण हे तुर्तास तरी आमची स्वतःच निवडणूक जी आहे, सगळे मतदार हे जे आहे स्वतःच्या ताकदीवरती निवडणूक.